मित्र हो, आपण ऐकत आहात श्री Laxman गोळे यांना, जे आहेत मुंबई सर्वोदय मंडळाचे ब्रँड अँबॅसेडर, तसेच सामाजिक कार्यकर्ता आणि गांधीयन प्रॅक्टिशनर, तसेच IBN 7 Zindagi live national award winner आणि 2 वेळा टेडेक्स स्पीकर.
पण कारागृह या विषयावरती मी माझे काही विचार, अनुभव मांडण्याचा प्रयत्न करत आहे. जसं पॅरॉल आणि फॅरलो. पॅरॉल म्हणजे काय, फॅरलो म्हणजे काय? तर विविध गुन्ह्यामध्ये शिक्षा झालेल्या कैद्यांना पॅरोल म्हणजे संचित रजा आणि फॅरलो म्हणजे अभिवाचन वचन रजा, बरोबर आहे. नावाच्या खाली सुट्ट्यावरती तुरुंगातून बाहेर जायला मिळते. यातील फॅरलो जी रजा आहे ना, ती मिळण्यासाठी प्रत्येक कैद्याचा अधिकार आहे. थोड्या थोड्या दिवसांनी कैद्याला आपल्या कुटुंबात राहावयास मिळते आणि त्याचे सामाजिक संबंध स्थापित राहावे म्हणून ही रजा असते. तर फॅरलो मिळण्यासाठी कैद्याला कोणतेही कारण द्यावे लागत नाही. फॅरलोचा कालावधीही शिक्षेतली सूट समजली जाते. तर अशा प्रकारे हे फॅरलो आणि पॅरोल रजा असते. तसंच कैद्यांचे जवळचे नातेवाईक आजारी असतील किंवा घरी एखाद्या महत्त्वाचा कार्यक्रम असेल तर कैदी संचित रजासाठी अर्ज करू शकतो. शिक्षेचा जो आहे विशिष्ट कालावधी पूर्ण केल्यावर कैद्याचे तुरुंगातले वर्तन पाहून आणि स्थानिक पोलिसांचा अहवाल मागून ही रजा दिली जाते. कारागृहाचा अधिकारी जो आहे तो 14 दिवसाची संचित रजा देऊ शकतो. तर संबंधित विभागीय आयुक्त 30 दिवसांची संचित रजा देऊ शकतात. यात वादही होऊ शकते. तर हे अशा प्रकारे आहे. तर संजय दत्तला मे 2013मध्ये कैदेची शिक्षा झाली आणि मे 2015पर्यंत त्याला 5 महिने रजा म्हणजे पॅरोल व फॅरलो मिळाली होती. त्यानंतर पुन्हा मुलीच्या नाकाच्या शस्त्रक्रियेचे कारण दाखवून त्याला ऑगस्ट 2015मध्येही पुण्याच्या विभागीय आयुक्तांनी 30 दिवसाची संचित रजा मंजूर केली होती. आता.